आमच्या पिल्लून आज बनवली मस्त पावभाजी. हा चला, काकडी ठेवा, पप्पाला टाका. बाश बास झाले. Thank you. सर्वांचं स्वागत आहे. पिलू, काय खायचं आज आपल्याला? काय खायचं? हा, पावभाजी. मम्माला आवाज दे, मम्मा पावभाजी बनव. तर आज आम्ही बनवणार आहे पावभाजी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पावभाजीची सिंपल आणि साध्या पद्धतीने रेसिपी कशी, पावभाजी एकदम टेस्ट राहणार, कारण आज आमची पावभाजी आमची पिलू बनवणार. पिलू, तू बनवणार ना पावभाजी? इकडं बघ, असं कर, मी बनवणार. याला टोमॅटो म्हणतात. गुड. आता शिमला घे. हा, शिमला. आता गाजर म्हण, गाजर आहे. वाटाणा दाखव आता. ते वाटाणा खाली. म्हण. इकडं दाखव, इकडं बघ. हे हाय वाटाणा. काय ते पिलू, हे काय म्हण? बटाटा.
बटाटा. हे काय?
फ्लावर.
हे.
टोमॅटो.
हे.
गाजर.
हे.
टोमॅटो.
हे.
शिमला मिरची.
हे.
टाक त्याच्यात, टाक सगळं आता. चल, बटाटा टाक, बटाटा. हा, गुड.
टाकू.
चला, टोमॅटो टाक. गुड. गाजर, मिरची.
टाकते.
चला चला, त्याला व्यवस्थित मिक्स करून घे.
हे टाकू.
हा, टाक, बटाटा टाक. आज आहे स्पेशल पावभाजी रेसिपी, जे की पिल्लू करणार आहे. तिच्या पहिल्यांदा करत आहे आमची पिल्लू पावभाजी. अरे बाप, टोमॅटो, वाटाणा. तर 10-5च मिनटात आमची आता पावभाजी रेडी होणार आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या पिलूच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हा बाश, पाणी घे. तिथं ग्लास आहे, त्याच्यात ग्लास आहे. चला, माठाचं पाणी घ्या. हा, आता पाणी घेऊन त्याच्यात टाका, सगळं धुवून काढा. गुड. चला, धुवून काढा. धुवून आता याच्यात ठेवायचं सगळं प्लेटमध्ये. धुवून काढ, धुवून काढ.
दोन.
हा हा.
दोन काढू.
धुवून काढ.
मी दोन काट्या.
मम्मा, मी धुवून काढते. गुड. स्वच्छ धुवून काढायचं. बास.
टाकू.
चल, झाली आता पावभाजी झाली. आमच्या पिल्लून आज बनवली मस्त पावभाजी. हा, चला काकडी ठेवा, पप्पाला वाढून दे. काकडी, कांदा, लिंबू. हा, गुड. लिंबू ठेव. आ, चला आता पाव ठेवा. चला पाव, चला अजून एक पाव द्या. चला आता मला भाजी वाढा, भाजी द्या. पुढं शराक थोडा.
टाकू.
हा, थोडा टाका. बाश, बास झाले. Thank you. तर आज आमच्या पिलूना बनवले मस्त मस्त पावभाजी. तुझी बघून बर, तू खाऊन बघ बर कशी झाली. खा, तू खा.
मी खाला.
छान आहे, छान आहे. मस्त बनवले आज पिलूना, पिलूच्या हाताने. Thank you, bye bye.
पप्पा.
हो.
मन मन आज आला.
तुला आवाज आला?
हा.
कायचा?
उंदी मामा.
उंदीर मामाचा आवाज आला?
हा.
कुठे उंदीर मामा?
खाली.
खाली, आपल्या बेड खाली. तू पकड ना.
तू पकड ना.
मी नाही पकडत हो, मला बे वाटतं. तू स्ट्रॉंग आहे ना?
तू घाबरू नका.
मी घाबरू नको.
हा.
तू स्ट्रॉंग आहे.
तू तो
मी स्ट्रॉंग आहे. Thank you.
मन.